लाडकी बहीण योजनेचे पैसे फक्त याच 12 बँकेत येणार. लाडक्या बहिणीच्या वाटपाचे फक्त 12 बँकांना अधिकार. तुमचं बँक खातं कोणत्या बँकेचं आहे? तुमच्या बँक खात्यात सहाव्या हप्त्याचे पैसे येणार की नाही, हा प्रश्न आता निर्माण होतोय. लाडकी बहीण योजनेचे 2100 नाही तर 4200 रुपये लगेच भेटणार आहेत. तातडीचे आदेश जारी करण्यात आले असून बँकांना देखील सूचना दिलेल्या आहेत. फक्त याच 12 बँकेच्या खात्यामध्ये पैसे येणार. काही महिलांना पैसे येणार तर काही महिलांना एकही रुपया येणार नाही. हजारो महिला योजनातून बाद होणार तर काही महिलांना 2100 नाही, 4200 नाही तर 7500 रुपये मिळणार, तर काही महिला योजनेतून बाहेर पडणार. कारण आहे फक्त बँकेचं खातं. तुमचं बँक खातं कोणतं आहे हा अतिशय महत्त्वाचा विषय बनलाय. सहावा हप्ता येतो आहे, सहावा हप्ता सरकार देणार आहे. सहावा हप्ता वाटपाची तयारी झालेली आहे. सहाव्या हप्त्याचे 2100 नाही तर 4200 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत. तातडीचे आदेश जारी केले आहेत. बँकांना देखील सूचना दिल्या आहेत. मात्र निवडक महिलांनाच पैसे मिळणार आहेत. काही महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील तर काही महिलांना डायरेक्ट 7500 रुपये मिळतील, तर काही महिलांना एकही रुपये मिळणार नाही. कोणत्या आहेत त्या महिला ज्या योजनेतून बाहेर पडतील, कोणत्या महिलांना 7500 मिळणार आणि कोणत्या त्या 12 बँका आहेत? जर तुमचं बँक खातं त्या 12 बँकापैकी नसेल तर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. कोणत्या महिलांना पैसे येतील, कोणत्या महिला होतील बाद, काय आहे ही अतिशय महत्त्वाची अपडेट जाणून घेऊया या अपडेटेड व्हिडिओमध्ये. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण हे तुमचे 2 मिनिट जे आहेत ते तुमच्या बँकेतल्या 20 चक्कर वाचवतील. बँकामध्ये चक्कर मारायची गरज नाही, कारण हे तुम्ही आजच करून घ्या. पैसे वाटपाला सुरुवात झाली आहे. कोणत्या जिल्ह्यांना कधी पैसे मिळणार, कोणत्या महिलांना बिलकुल पैसे मिळणार नाहीत, कोणत्या महिलांना 7500 रुपये मिळतील, कोणत्या महिन्याला 2100 आणि कोणत्या महिलांना 4500 रुपये, 4200 रुपये डायरेक्ट मिळतील, समजून घेऊया. आता 3 महत्त्वाचे अपडेट लाडकी बहीण योजनेविषयी आले आहेत, ज्या प्रत्येक महिलेला जाणून घेणे गरजेचं आहे. आता काही निवडक महिलाच अशा असणार आहेत ज्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, तर काही महिला अशा आहेत ज्यांना आतापर्यंत पैसे मिळाले असतील किंवा मिळाले नसतील, फॉर्म भरला आहे पण त्यांना इथून पुढे पैसे मिळणार नाहीत, त्या योजनेतून बाहेर काढल्या जातील आणि त्यांना इथून पुढे एकही रुपया मिळणार नाही. तर काही महिला अशा आहेत ज्यांना 7500 रुपये मिळणार आहेत, मात्र फक्त बँक खात्याची मोठी अडचण आहे. बँक खातं, 12 बँक खातं ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. बाकीच्या बँक खात्यामध्ये मोठी अडचण आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे पोस्ट ऑफिस बँकेचं खातं. पोस्टाची खाती महिलांनी लवकरात लवकर काढावीत. आधार लिंकिंग केलेलं असलं पाहिजे. तरीही पोस्ट खात्याच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाचे अपडेट समोर आले आहे. सिलेंडरचे 2500 रुपये या संबंधित देखील एक मोठा आदेश आलेला आहे. महिलांनी जर तो व्यवस्थित जाणून घेतला तर 4200 अधिक 2500 रुपये हे तातडीने जमा होतील. फक्त हे 12 बँक खाते यापैकी तुमचं खातं असणं आता गरजेचं ठरतं. 12 बँकांना आदेश देण्यात आले आहेत आणि पैसे वाटपाला सुरुवात झाली आहे. राज्य सरकारची मंजुरी मिळाली आहे. आता आपण सगळ्यात आधी जाणून घेऊयात की कोणत्या निवडक महिलांना पैसे मिळणार आहेत.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या महिलांना इथून पुढे पैसे मिळणार नाहीत. महत्त्वाचा विषय म्हणजे कोणत्या महिलांना योजनेतून बाद होणार आहेत, कोणत्या महिला योजनेतून बाहेर काढले जाणार आहेत आणि कोणत्या महिलांचे हप्ते बंद होतील हे आपण लगेच पाहूया. त्यानंतर कोणत्या महिलांना 4200 रुपये म्हणजे 2100 प्लस 2100 कोणत्या खात्यात जमा होतील हे पाहूया. तसेच कोणत्या महिलांना 7500 रुपये जमा होतील आणि त्या कोणत्या 12 बँका आहेत हे समजून घेऊ. परंतु त्याआधी कोणत्या अशा महिला आहेत ज्या योजनेतून बाद होणार आहेत आणि त्यांना पुढचा हप्ता मिळणार नाही हे आधीपासून लक्षात ठेवा. योजनेतून बाद होणाऱ्या महिला किंवा योजनेचा लाभ बंद होऊ शकतो अशा महिला आहेत ज्यांचे कदाचित मागील पैसे वसूल होऊ शकतात. आता त्या महिला कोणत्या ज्या लाडकी बहीण योजनेव्यतिरिक्त कुठल्या दुसऱ्या एखाद्या योजनेचा लाभ घेत आहेत. जर एखाद्या महिलेने ladki bahin yojana स्वीकारली असेल आणि त्याचबरोबर तिने निराधार योजना किंवा संजय गांधी निराधार योजनेचे पैसे घेतले असतील तर अशा महिलांचे पैसे येण्यास समस्या होऊ शकते. काही महिला अशा आहेत ज्या निराधार आहेत आणि संजय गांधी निराधार योजनेचाही लाभ घेत आहेत. त्याचवेळी त्यांनी लाडकी बहिणीचा फॉर्म भरला आहे आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे येत आहेत. यामध्ये काही महिलांना दोन्ही योजनेचे पैसे एकत्रित जमा झाले. पूर्वी असा काही नियम नव्हता, पण लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर आता एक टॅब आलेली आहे. तर स्पष्ट दिसून येतंय की महिलांच्या नावासमोर लाडकी बहीण असेल किंवा संजय गांधी असेल तर त्या दोन्ही योजनेचे पैसे जमा होतात. यामुळे कदाचित असे होऊ शकते की या महिलांचे पुढील पैसे येणे बंद होऊ शकते. महिलांचा असा प्रश्न आहे की आधीचे पैसे आम्हाला मिळाले आहेत, भले आम्ही संजय गांधी किंवा इतर योजनांचा लाभ घेत होतो, पण आता आमचे पैसे वसूल केले जातील का? तर उत्तर आहे बिलकुल नाही. तुमचे पैसे आधीचे अजिबात तुमच्याकडून वसूल करण्यात येणार नाहीत. परंतु सूत्रांकडून असे समजले आहे की तुमचे पुढचे पैसे कदाचित बंद होऊ शकतात. तरी देखील राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लाडक्या बहिणीच्या बाजूनेच आहेत. महिलांना लखपती बनवायचं त्यांचं उद्दिष्ट आहे, त्यामुळे ते दोन्हीही देणार, तर तिन्ही योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यासाठी फक्त तुमचे बँक खाते व्यवस्थित असणे आवश्यक आहे. 12 बँक खाते अतिशय महत्वाचे आहे. काही महिलांना 2100 रुपये मिळत आहेत, काहींना 4200 रुपये, तर काहींना 7500 रुपये मिळायला सुरुवात झाली आहे. बँकांना नवीन सूचना दिल्या आहेत. कोणते बँक खाते चालणार याविषयी आपण जाणून घेऊया. ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले आहेत त्यांचे फॉर्म मंजूर झाले असतील आणि त्यांना हप्ते मिळाले असो किंवा नसो, अशा सर्व महिलांना पैसे मिळणार आहे. महिलांना 7500 रुपये आणि आरोग्य विमा देखील मिळणार आहे. पण यासाठी 12 बँक खाती महत्वाची आहेत. जर काहींनी जुलैच्या एंडिंग पर्यंत फॉर्म भरला आहे तर काहींनी ऑगस्टमध्ये पैसे मिळाले आहेत, काहींना ऑगस्टच्या 17च्या दरम्यान, तर काहींनी ऑगस्टच्या एंडिंगला पैसे आले आहेत. काहींना लवकर फॉर्म भरून सप्टेंबरमध्ये पैसे मिळाले तर काहींना डायरेक्ट ऑक्टोबरमध्ये, तर काही महिलांना हप्तेच मिळायला उशीर झाला आहे. पैसे मिळण्यासाठी बँकेमध्ये खूप चक्कर मारावे लागत आहेत. काहींनी 2-2 3-3 बँक खाती उघडली आहेत. आधार लिंकिंग ही वेगवेगळ्या पद्धतीने केलं आहे. त्यामुळे 70 ते 80% महिलांना हप्ते यायला विलंब झाला आहे. हे होऊ नये म्हणून सूचना देण्यात येत आहे की तुमच्या आधार लिंकिंगचा प्रॉब्लेम आहे का हे तपासा.
UIDAIच्या वेबसाईटवर ऑप्शनमध्ये तुमचा आधार क्रमांक टाकून चेक करा आणि IFSC code असलेल्या राष्ट्रीयकृत बँकामध्ये खाते उघडा. तर मग आता बघूया त्या बँका कुठल्या आहेत, 12 बँका. तर 12 बँका म्हणजे कोणत्या? State Bank of India, Bank of Baroda, Punjab National Bank, Bank of India, Union Bank, Canara Bank, Bank of Maharashtra, Central Bank of India, Indian Bank, UCO Bank, Punjab and Sind Bank आणि पोस्ट पेमेंट बँक. जर तुमचे खाते या बँकामध्ये असेल आणि आधार लिंक केलेले असेल तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. परंतु ज्यांचे हप्ते आलेले नाहीत त्यांना या बँकामध्ये खाते उघडावे आणि आधार लिंकिंग व्यवस्थितपणे करावे. अशा आज अपडेटसाठी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि अशीच एक नवीन अपडेट येणारी व्हिडिओ तुम्हाला पुढच्या वेळी मिळेल. तर आतासाठी धन्यवाद.